पालकमंत्री झाल्यानंतर पहिल्यांदाच ajitpawar बीडच्या परळीमध्ये पोहोचले. यावेळी तीन ठिकाणी शंभर किलो फुलांचे हार घालून अजित पवारांचं स्वागत करण्यात आलं. मुख्य म्हणजे अजित पवारांच्या स्वागतासाठी dhananjaymunde ऍक्टिव्ह मोडवर होते. दुसरीकडे परळी वैजनाथ मंदिराला त्यांनी भेट दिल्यानंतर अजित पवारांनी मंदिराच्या पायऱ्यांच्या दर्जावरनं आणि बांधकामावरनं कंत्राटदाराला चांगलंच सुनावलंय. पायऱ्यांची तातडीने दुरुस्ती करण्याचे आदेश दिल्यानंतर भाजप आध्यात्मिक आघाडीकडून अजित पवारांचं स्वागत केलं गेलं. तिकडे बीडमध्ये नुकताच एक व्हिडिओ व्हायरल झाला होता, ज्यामध्ये shivrajdivte नावाच्या मुलाला बेदम मारहाण झाली. beed दौऱ्यावर असताना अजित पवारांनी शिवराजची भेट घेणं मात्र टाळलं. शिवराजच्या भेटीविनाच ajitpawar पुढच्या कार्यक्रमासाठी निघाले.
बीडचा बिहार झालेला आहे हे आता लपून राहिलेलं नाही. बिहार बीडचं मोठा ऑपरेशन करावं लागेल. तुम्ही या सगळ्या गुन्हेगार प्रवृत्तीच्या लोकांना ठेचून काढावं लागेल.
काही तिथं असणारे जे पूर्वीचे नेते असतील, नाहीतर ज्या गँग आपण ज्याला म्हणतो त्या गँगला फार चुकीची पद्धत त्या ठिकाणी लागली, नाहीतर सवय लागलेली, ती सवय मोडायला थोडासा वेळ त्या ठिकाणी लागतो. पण ती घटना जर घडत असेल तर त्याला होम मिनिस्टर तर जबाबदार आहेच, पोलीस प्रशासन आहेच, पण पालकमंत्री म्हणून सुद्धा कुठेतरी जो वचक त्यांनी अजितदादांनी अधिकाऱ्यांवर आणलेला आहे तो कुठेतरी कमी पडतोय असं आपल्याला म्हणावं लागेल.
मला वाटतं मी दूरदर्शनवर चॅनलवर त्या ठिकाणी बघितलेलं आहे, अतिशय अमानुष पद्धतीने त्याला मारता आहेत. पोलिसांनी आता सगळ्यांना ताब्यात घेतलेलं आहे. कारवाई होते, अधिक कठोर कारवाई त्यात होईल. आता मानसिक विकृती वाढलेली आहे समाजामध्ये, आता कोण काय करणार? पण निश्चित पोलीस त्याचा बंदोबस्त करतील आणि पुढच्या वेळी असं कोणी हिंमत करणार नाही, असा चोख बंदोबस्त पोलिसांचा करतील.